हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla ही मालिका एका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन ठेपली आहे. मागील आठवड्यात तर मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आणि आता कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झालंय. कृष्णाने दुष्यंतच्या घरात गृहप्रवेश सुद्धा केलाय. मग या मालिकेत आता पुढे काय घडणार, काय काय ट्विस्ट येणार, आपण बाजाबाई, कृष्णा आणि दुष्यंतच्या आयुष्यात काय काय पाहणार याबद्दलच जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, मागील एपिसोडमध्ये आपण पाहिलं की कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचा लग्न सोहळा एकदम धूमधडाक्यात पार पडला. लग्नाचे सगळे विधी झाले. कृष्णा आणि दुष्यंत यांचं लग्न झालं. सगळ्यात आधी दुष्यंतने कृष्णाच्या गळ्यात डोरलं बांधलं, म्हणजेच आपल्या नावाचं मंगळसूत्र दुष्यंतने कृष्णाच्या गळ्यात घातलं. कृष्णाच्या डोळ्यात तर आनंद ओसंडून वाहत होता, पण दुष्यंत त्याच्या मनाविरुद्ध लग्न करतोय हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. त्यानंतर दुष्यंतने कृष्णाच्या भांगेत कुंकू भरलं आणि कृष्णाच्या भांगेत तिच्या कपाळावर दुष्यंतच्या नावाचं कुंकू शेवटी हसलंच. हळदसुद्धा हसली आणि कुंकूसुद्धा हसलं. हळदही रुसली नाही आणि कुंकूही रुसलं नाही. कृष्णा तर चांगलीच खुश होती. आणि मग लग्नातला सगळ्यात महत्त्वाचा विधी झाला, तो म्हणजे सात फेऱ्यांचा. दोघांनी एकमेकांना सात वचनं दिली, आयुष्यभर एकत्र राहण्याची, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक सुखदुःखात एकमेकांना साथ देण्याचं वचन दिलं आणि दोघांचा लग्न सोहळा पार पडला. मग लग्न तर झालंय, आता पुढे काय होणार, एक एक करून आपण हे सगळे ट्विस्ट जाणून घेऊया. मैत्रिणींनो, सगळ्यात मोठा ट्विस्ट हा सोमवारी येणार आहे आणि तो म्हणजे जेव्हा कृष्णा ही रांगणे पाटील घराण्यामध्ये गृहप्रवेश करत असेल, घराचा उंबरठा ओलांडत असेल, ते आधीच ती बाळजाबाईची ठासणार, बाळजाबाईचा सगळा माज उतरवणार. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आढळराव हे रांगणे पाटील घराण्याचे सगळ्यात वरिष्ठ आहेत, पण त्यांना काडीचीही किंमत नाहीये. बाळजाबाईने त्यांची किंमत घरात शून्य करून ठेवली आहे. एक नवरा म्हणून तर ती त्यांना किंमत देतच नाही. त्याचबरोबर तिने दुष्यंतच्या मनात सुद्धा आढळरावांविरुद्ध विष पेरलंय. आढळराव हे कसे कुचकामी आहेत. आढळरावांनी रांगणे पाटील घराण्याची प्रतिष्ठा पाळली नाही, दुष्यंतला बापाचं प्रेम दिलं नाही आणि ते बाळजाबाईचा छळ करतात, ते वाईट आहेत असं एकूणच त्यांची इमेज बाळजाबाईने दुष्यंतच्या मनात तयार करून ठेवली आहे. त्यामुळे रांगणे पाटील घराण्यात आढळरावांना कसलंच महत्त्व नाही. ते सरपंच होते पण फक्त नावाचेच. आणि कृष्णाच्या लक्षात ही गोष्ट हळूहळू यायला लागली आहे. त्यामुळे कृष्णा ही घरात जाताच बाळजाबाईचा माज उतरवणार, बाळजाबाईची ठासणार आणि पहिल्याच बॉलवर स्टेडियमच्या बाहेर षटकार म्हणजे सिक्स मारणार. मग नेमकं असं घडणार तरी काय? आपण पाहिलं की मैनावतीने कृष्णा आणि दुष्यंत या दोघांना उखाणा घ्यायला सांगितला. दोघांनीही छान उखाणा घेतला पण जेव्हा कृष्णा ही माप ओलांडून घरात येणार असेल तर बाळजाबाई ही तोंड फिरून तेथून निघून जायला निघेल. पण कृष्णा तिला थांबवणार आणि म्हणेल की थांबा बाळजाबाई, आता आम्ही दोघांनी उखाणा घेतलाय, मग तुम्ही सुद्धा उखाणा घ्यायलाच हवा ना, एक उखाणा होऊन जाऊ द्या. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकणार. कारण मला नाही वाटत की लग्नानंतर बाळजाबाईने पुन्हा कधीही आढळरावांच्या नावाचा उखाणा घेतला असेल आणि आता तिला चक्क सगळ्यांसमोर आढळरावांच्या नावाचा उखाणा घ्यावा लागणार आहे. ती कृष्णावर चिडेल, कृष्णाला डोळे दाखवेल, परंतु सगळे गावकरी असताना, नातेवाईक असताना ती कृष्णाला काहीच बोलू शकणार नाही आणि तिला नाईलाजाने का होईना आढळरावांच्या नावाचा उखाणा घ्यावाच लागेल. मग हा उखाणा कसा असेल हे तर आपल्याला सोमवारच्या एपिसोडमध्ये कळेलच, पण आढळरावांच्या नावाचा उखाणा घेताना बाळजाबाईच्या चेहऱ्यावर काही एक्सप्रेशन असतील याचा विचार केलेलाच बरा. तिचा केविलवाणा चेहरा पाहायला खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. दुष्यंत सुद्धा खूप चिडलेला असेल, पण कृष्णाला आढळरावांबद्दल काहीच माहीत नाही, त्यामुळे तो कृष्णाला काही बोलूही शकणार नाही. मैनावती तर चांगलीच खुश झालेली असेल आणि सर्वात जास्त आनंद झालेला असेल आढळरावांना, कारण आजपर्यंत त्यांनी स्वतःच्याच घरात खूप अवहेलना, खूप अपमान सहन केलाय. त्यांना आपला स्वाभिमान गहाण ठेवावा लागलाय बाळजाबाईच्या पायाशी. परंतु आता कृष्णासारखी ढाल नाही तर तलवार त्यांच्या हातात आली आहे, जी तलवार बाळजाबाईचा अहंकार, बाळजाबाईचा माज नक्कीच मोडून काढेल, कापून काढेल या शंका नाही. बाळजाबाई ही नाईलाजाने आढळरावांच्या नावाचा उखाणा घेईल आणि त्यानंतर कृष्णा घरामध्ये गृहप्रवेश करेल. कृष्णा आणि दुष्यंत तेथून गेल्यानंतर दलपत बाळजाबाईला म्हणेल की बाळजाबाई, या कृष्णाने तर घरात आल्यानंतरच तुमची विकेट पाडली. तिने असं काही करायला लावलं की तुम्हाला नकारही देता आला नाही आणि तुमच्या इच्छेविरुद्ध वागावं लागलं. बाळजाबाई खूप चिडलेली असेल. आधीच कृष्णासारखी उकुड्यावरची घाण आपल्या घरात सून म्हणून आलीये हे तिला आवडलेलं नाहीये आणि त्यात ती घरात येऊन आपल्या मनाविरुद्ध आपल्याला गोष्टी करायला सांगते, म्हणूनच ती चिडलेली असेल. लग्नाआधी सुद्धा अनेक वेळेस कृष्णा बाळजाबाई विरुद्ध गेलीये. बाळजाबाईने चुकीचा न्याय केला, बाळजाबाईने चुकीच्या लोकांची लग्न लावून दिलीत, बाळजाबाईने डेअरी विकण्याचा चुकीचा निर्णय घेतला, अशा अनेक वेळेस तिने बाळजाबाईला विरोध केलाय. आणि आता तर चक्क घरात घुसूनच तिने बाळजाबाईवर सर्जिकल स्ट्राईक केली. बाळजाबाई खूप चिडेल आणि दलपतला म्हणेल की ही कृष्णा माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी दुश्मन आहे, सगळ्यात मोठी शत्रू आहे आणि आता मी तिला सोडणार नाही, पहा मी तिचं काय करते. बाळजाबाईने दुष्यंतबरोबर तिचं लग्न होण्याआधीच ठरवलं होतं की कृष्णाबरोबर काय काय करायचं. कृष्णाला दुष्यंतच्या जवळ जाऊ द्यायचं नाही, तिला रांगणे पाटील घराण्याची सून म्हणून मान द्यायचा नाही, नोकरानी म्हणून ठेवायचं आणि ज्या पावलांनी ती घरात आली आहे त्याच पावलांनी तिला घराबाहेर हाकलून द्यायचं असा तिचा प्लॅन होता.
आणि आता तर कृष्णा तिला नडायला लागली आणि मला जी नडली तिला मी फोडली असा बाळजाबाईचा समज आहे. मग बाळजाबाई कृष्णाबरोबर काय करेल, तिचे प्लॅन काय असतील हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. पण कृष्णा सुद्धा काही कमी नाहीये. कृष्णा सुद्धा नेहले पे देहला मारणार, बाळजाबाई क्या ईट का जवाब पत्थर से देणार एवढं मात्र नक्की. आणि बाळजाबाईला ती स्वतःच्याच घरात पळता भुई थोडी करेल आणि आपण सुद्धा काय चीज आहे हे बाळजाबाईला दाखवून देईल हे सुद्धा खरं. मग ही तर गोष्ट झाली कृष्णा आणि बाळजाबाईची. पण कृष्णा आणि दुष्यंतचं काय होणार? कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं लग्न तर झालंय आणि लग्न झाल्यानंतर लग्नाच्या पहिल्या रात्री असते मधुचंद्राची रात्र म्हणजेच सुहागरात. मग कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची सुहागरात कशी असेल? तर मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की या दोघांनी एकमेकांच्या मनाविरुद्ध लग्न केलंय. दुष्यंत हा तर जास्त खुश सुद्धा नाहीये, कृष्णा तरी खूप आनंदी आहे की दुष्यंत सारख्या चांगल्या मुलाशी तिचं लग्न झालंय. त्यामुळेच या दोघांची जी सुहागरात असेल, जी मधुचंद्राची रात्र असेल, ती काही बाकीच्या नॉर्मल कपल सारखी नसेल. कृष्णा आणि दुष्यंत जेव्हा पहिल्यांदा रूममध्ये जातील, ते एकत्र असतील आणि एकटे असतील, रूमचा दरवाजा बंद असेल, तेव्हा या दोघांमध्ये एक सायलेन्स असणार आहे. दोघेही एकमेकांशी काहीच बोलणार नाही. रूममध्ये संपूर्ण सुहागरातीची सजावट केलेली असेल. आपली जी मैनावती बाई आहे तिने ही सगळी अरेंजमेंट केलेली असेल. त्यांचा बिछाना हा फुलांनी सजलेला असेल, सगळीकडे गुलाबाच्या पाकळ्या असतील, टॉवेलचे बदक तयार करून ठेवलेले असतील. परंतु या दोघांना खूपच जास्त अनकम्फर्टेबल वाटेल. दोघे सुद्धा एकमेकांना नजर देऊ शकणार नाहीत. आणि दुष्यंत हा प्रत्येक मालिकेप्रमाणे कृष्णाला म्हणेल की कृष्णा, तू आजपासून बेडवर झोपत जा, मी सोफ्यावर झोपत जाईल. पण आपला दुष्यंत राजकुमार आहे, त्याला सोफ्यावर झोपण्याची सवय नसेल आणि आपली कृष्णा ही जमिनीवर झोपणारी, मातीत राबणारी. ती दुष्यंतला म्हणेल, नाही दुष्यंत सरकार, त्याची काहीच गरज नाहीये, तुम्ही बेडवर झोपा, तुम्हाला खाली झोपायची सवय नाहीये, मी खाली चटई टाकून झोपते. दुष्यंत त्यासाठी तयार होईल. आणि अशीच असेल कृष्णा आणि दुष्यंत यांची सुहागरात, लग्नानंतरची मधुचंद्राची रात्र. परंतु एक ना एक दिवस लवकरच हे एकमेकाच्या प्रेमात पडतील. कृष्णाला तर दुष्यंत आवडतोय, पण दुष्यंतला सुद्धा कृष्णाचा चांगुलपणा समजेल, तिचे गुण समजतील आणि तो सुद्धा कृष्णावर प्रेम करू लागेल, एवढं मात्र नक्की. आणि मग आपल्याला या दोघांचा रोमांस सुद्धा पाहायला मिळेल. ही तर गोष्ट झाली या दोघांच्या मधुचंद्राच्या रात्रची, सुहागरातची. मग संकट कोठे गेलीत? बाळजाबाईचं संकट तर घोंगावणार आहेच, पण त्याचबरोबर एक सगळ्यात मोठं संकट कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या आयुष्यात येणार आहे आणि ते संकट म्हणजे गौतमी पूजाचं संकट. पूजा गावात आलीये आणि कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झालंय हे पाहून ती काही आता गावाच्या बाहेर जात नाही. ती गावातच राहणार आणि काहीही करून दुष्यंतला कृष्णाकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करणार. दुष्यंत फक्त माझा आहे, त्याच्यावर माझा हक्क आहे असं आजपर्यंत गौतमी म्हणत आलीये. तिच्या मनात तेच बिंबवलंय. त्यामुळे दुष्यंतला मिळवण्यासाठी ती एक एक नवीन प्लॅन तयार करणार. सगळ्यात आधी तर दुष्यंतला पूजाचं सत्य कळणार की पूजा ही कुणीही गौतमी केळकर नाहीये, तर ती पूजा कोल्हापुरी आहे, ती कृष्णाची सावत्र बहीण आहे हे सत्य त्याला समजेल. त्यामुळे त्याच्या मनात पूजाविरुद्ध, गौतमी विरुद्ध आणखीनच तिरस्कार निर्माण होईल. ही मुलगी किती खोटाडी आहे हे त्याला समजेल. पण गिरे तो भी टांग उपर असं म्हणून पूजा ही आपले प्रयत्न करतच राहणार. पण सावित्रीच्या घरात राहून कृष्णा आणि दुष्यंतला वेगळं करणं अशक्य आहे हे तिच्या लक्षात येईल. काही करून आपल्याला आढळरावांच्या घरात जावं लागेल, रांगणे पाटलांच्या घरात जावं लागेल हे तिला समजल्यावर ती तिचा एक मास्टर प्लॅन तयार करणार आणि ती चक्क जयकांतला गटवणार. जयकांतशी प्रेमाचं नाटक करून जयकांतची बायको बनून ती रांगणे पाटील घराण्याची धाकटी सून होणार. म्हणजे कृष्णा आणि पूजा ज्या आजपर्यंत सावत्र बहिणी होत्या त्या आता चक्क सख्या चुलत जावा होणार आहेत. आणि जावा झाल्यानंतर जेव्हा कृष्णा आणि पूजा या दोघीही एकाच घरात असतील आणि बाजाबाईला समजेल की पूजाचा नेमका प्लॅन काय आहे, तर ती सुद्धा पूजाला आपल्या हाताशी घेईल. म्हणजेच कृष्णाविरुद्ध एक मोठी ताकद उभी राहणार आहे. बाजाबाई, पूजा आणि जयकांची हे तिघेही मिळून कृष्णाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, कृष्णाला दुष्यंतच्या आयुष्यातून घालवण्याचा प्रयत्न करतील आणि आढळराव हे कृष्णाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. मग कृष्णा या संकटाला तोंड कसं देईल, ती या तिघांविरुद्ध कसं लढणार हे पाहणं सगळ्यात इंटरेस्टिंग असणार आहे. ती या तिघांविरुद्ध नक्की लढेल, त्यांना चांगलाच उत्तर देईल. परंतु हे सगळं करत असताना तिला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हवी असेल ते म्हणजे दुष्यंतचं प्रेम. जोपर्यंत तिला दुष्यंतचं प्रेम मिळणार नाही तोपर्यंत ती दुःखीच असेल. कारण लग्नामध्ये सुद्धा आपण पाहिलंय, कृष्णा तर खुश होती, दुष्यंतकडे प्रेमाने पाहत होती, तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, परंतु दुष्यंत मात्र कायम चिडलेला दिसत होता, दुःखी दिसत होता, रागात दिसत होता. आणि पुढे जाऊन जेव्हा तो कृष्णाला सांगेल की माझं तुझ्यावर प्रेम नाहीये, एका नवऱ्याच्या कोणत्याही अपेक्षा माझ्याकडून ठेवू नको, तेव्हा कृष्णा खूप दुःखी होईल आणि या दुःखातच तिला अशा शत्रूंबरोबर लढावं लागेल, दोन हात करावे लागतील, त्यामुळे तिला खूप त्रास होईल. पण जर का तिला दुष्यंतचं प्रेम मिळालं, दुष्यंतची साथ मिळाली, दुष्यंत खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा राहिला तर ती कोणतंही संकट परतवून लावू शकते, एवढं मात्र नक्की. तसं तर आपल्याला दुष्यंतला सुद्धा जास्त अंडर एस्टिमेट करून चालणार नाही.
कारण दुष्यंत हा जरी कृष्णावर प्रेम करत नसला, लग्नाचे सगळे विधी करताना त्याला त्रास होत होता, तरीसुद्धा त्याने आजपर्यंत प्रत्येक संकटात कृष्णाची मदत केली आहे. जेव्हा ते डॉक्टरला शोधण्यासाठी गावाबाहेर गेले होते आणि जयकांतच्या गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला होता, तेव्हा सुद्धा दुष्यंतने आपला जीव धोक्यात घालून कृष्णाचा जीव वाचवला होता. तिला प्रत्येक संकटावर मात करायला शिकवली होती. मग जेव्हा हळदीच्या दिवशी, मेहंदीच्या दिवशी जयकांतने कृष्णाला किडनॅप केलं होतं आणि कृष्णाच्या इज्जतीवर हात घालण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेस सुद्धा दुष्यंत वेळेवर पोहोचला आणि त्याने कृष्णाला वाचवलं होतं, तिची इज्जत वाचवली होती. त्यामुळे दुष्यंत जरी मनातून खुश नसला तरीसुद्धा त्याला जबाबदारीची जाणीव आहे. आपल्यावर कृष्णाची जबाबदारी आहे आणि त्याने कृष्णाला आयुष्यभर साथ देण्याचं वचन दिलंय. लग्नाआधी जरी त्यांचं प्ले प्रेम नसलं तरी लग्नानंतर होईलच प्रेम, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचा लग्नानंतरचा रोमांस पाहायला मजा येईल ना? तुम्हाला काय वाटतं? कृष्णा तर आधीच दुष्यंतच्या प्रेमात आहे, पण दुष्यंत कृष्णाच्या प्रेमात कधी पडणार? तो कृष्णाकडे चोरून चोरून कधी पाहणार? कृष्णाच्या मागे मागे कधी करणार? आणि या दोघांचा खुल्लम खुल्ला रोमांस आपल्याला पाहायला कधी मिळणार? नक्कीच कमेंट करून सांगा. जेव्हा बाजाबाई, गौतमी म्हणजेच पूजा आणि जयकांत हे तिघे एकत्र येतील, यांचं मोठं आव्हान कृष्णासमोर उभं राहील, त्यावेळेस कृष्णा या संकटाला तोंड देऊ शकेल का? त्यांच्या प्रत्येक प्लॅनला उत्तर देऊ शकेल का? त्यांना चांगला धडा शिकू शकेल का? तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कृष्णा आणि दुष्यंतच्या आयुष्यातील मधुचंद्राची रात्र, त्यांची पहिली सुहागरात पाहायला तुम्ही एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.